की काय काय लोक मला रात्रीची फोन करून रडत होती, दोन तीन आठ त्यानं मार खाल्ला म्हणून.
हां, काय सांगाल, गाडीवरती जबरदस्त असा गुलालाचा शिडकाव केलाय, त्याच्याविषयी काय सांगाल?
म्हणलं हार जीत असते, त्याचा काही विषय नाही. त्याच्यावर आता पुरं थोड्या वेळानं सर्जाला येते.
मित्रांनो, आपण आहोत आता गुरसाळ्याच्या मैदानामध्ये आणि या मैदानामध्ये ओपनच्या मैदानात प्रथम क्रमांकाची बैलजोडी ठरलेली आहे. आपल्या सगळ्यांचा आवडता लाडका, महाराष्ट्राचा लाडका, वेगाचा शेवट म्हणून ज्याची ओळख आहे तो पंचम हिंद केसरी सर्जा आणि आपल्या समवेत आहेत हिंद केसरी ड्रायव्हर विठ्ठल नाना आहेत आणि त्याचबरोबर त्यांच्या जोडीला आहेत हिंद केसरी ड्रायव्हर सोमा ड्रायव्हर तडफकर. नाना, काय सांगाल, कसं काय मैदान झालं गुरसाळ्याचं?
मैदान एक नंबर केलं त्याने मैदानाला काय.
काल सुद्धा तुम्ही म्हणा म्हणाला होता की आज गुलाल घेऊन जायचा, मात्र उशीर झाल्या कारणानं आज सकाळी फायनल झाली, त्याच्याविषयी काय सांगाल?
हो नाही, फायनल तर चालतं. रात्री अंधार पडला तर रात्री आम्ही सगळ्यांनी गाडीवाल्याने निर्णय घेतला की कोणाला लागा लागी नको, जनावराला काय माणसाला लागा लागी नको, त्यामुळे आपलं सकाळ फायनल घेऊ.
बर बर हां हां त्याचबरोबर आज सर्जानं गिफ्ट दिलं आहे का? अंकिता ताईंचा वाढदिवस झाला, हां, त्याच्याविषयी काय सांगाल?
हो, दिलं दिलं गिफ्ट. सर्जाशी सांगेल एवढं कमी आहे, कारण तेव्हा म्हणजे देवच आहे आमचा ते, त्यामुळे काय हेच नाही.
बाकी आता आगामी नियोजन काय सर्जाचं?
सर्जा आता नाही का अर्धा दिवस आता गॅपवर ठेवणार आहे त्याला,
बरं, आता थांबणार आहात मैदानामध्ये का घरी जाणार?
नाही घरी जाणार,
बरं बरं मैदाना
कारण ते इथं थांबलं पाणी पिणार नाही, खाणार बी नाही, काहीच नाही.
त्याचं त्याच्याविषयी काय सांगाल आता? म्हणजे आज सकाळी काहीच खाल्लं नाही काय?
नाही आड्या येताना ते पाणी पित नाही, किती काय फसवून करा प्रयत्न त्याला आधी धुतला की ते ओळखूनच जातं.
ओळखूनच येतं का?
पोरं जमा झाली की ते ओळखून जाते की आपल्याला जायचं कुठेतरी.
जायचं. बरं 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 आज कुठेतरी सरांची उणीव भासते का?
सराशी काही कमी जेव्हा हेच होते.
आणि विशेष म्हणजे आज सोमा ड्रायव्हरचा पण वाढदिवस आहे, त्यांच्याविषयी काय सांगाल?
सोमा ड्रायव्हरला बी गिफ्ट दिलं, मॅडम्सने गिफ्ट दिलं, त्याने सगळ्यालाच गिफ्ट दिलं आहे.
सगळ्यांना गिफ्ट दिला.
हां, आणि त्याच्या चाहत्यांची सगळ्याची इच्छा होती की काय काय लोक मला रात्रीची फोन करून रडत होती, दोन तीन आठ त्यानं मार खाल्ला म्हणून.
आणि बब्या आणि सर्जा, हां
म्हणलं हार जीत असते, त्याचा काही विषय नाही म्हणलं, पण त्याचा आज त्यानं हे करून दिलं. आणि सगळ्यात रात्री फोन येत होता की नानामध्ये एकच झाला पाहिजे.
बरं बरं एक नंबर झाला पाहिजे.
हां, आपशी लावून ठेवली होती त्यानं, पूर्ण केली त्यानं.
सगळ्यांनी काल अपेक्षाच लावून ठेवली होती आणि ती अपेक्षा पूर्ण केली. लो फॅन्सचे फोन येतात, रो फोनवरती रडतात, नाना ही प्रेम सगळं
हे असंच प्रेम राहावं हीच क कडबरणीच्या, बाकी काय
कडेपर्यंत. बरं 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 आम्हाला कुठल्या आगामी मोठ्या मैदानात दिसेल?
नाही दिसत. मोठ्या मैदानात दिसेल, पण आता त्याला पाच दिवस पाच सहा दिवस तर काढत नाही आता त्याला.
बरं बरं ही जोडी एक बाब्या आणि सर्जेची जोडी गटून पळणारी जोडीच आहे का हो? एक नंबर नरम आधीच पळते एकदम गाडी.
हो, गटून पळती गाडी नर्मादी गा गाडी कुठली नर्मादी पळाल्याशिवाय गाडीच पळत नाही.
हां हां किती आता जवळपास किती मैदानं झाली त्या दोघं जण एकत्र पळाले, त्यांना एक नंबरचे मानकरी झालेत.
भरपूर मैदान झाले असतील, कारण घ्यायच्या अगोदर बी एक एक नंबरच आहे त्याची. इकडं आल्या पण त्या दिवशी फक्त आमचा गाण्यांना दोन नंबर झाला, ते बी आमच्या पोरांच्या गलतीनं झाला. गाडी सुट्टीला मागून बैल सरला, त्यात एकच झाला आहे फक्त, त्यावेळेस गाण्यांनाच फसलं होतं तेवढा.
ज्यावेळेस ही जोडी पळाली त्यावेळेस एकच नंबर केला, एकच नंबर केलेला आहे. बरं बरं बरं. आता घरी जाणार?
हो, आता घरी.
आता सगळं आराम पाच दिवस. बरं.
पाच दिवस आरामात.
मित्रांनो, आपल्या समोर आता सोमा ड्रायव्हर तरडफकर आहेत. प्रथमतः सोमा ड्रायव्हर तरडफकर, तुम्हाला वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. काय सांगाल वाढदिवस आज कसा बब्यानी आणि सर्जाने वाढदिवसाचं कसं गिफ्ट दिलंय?
धन्यवाद. सुंदर असं नानांना पण गिफ्ट दिलं, त्यात नाना पण सामील आहेत.
हां
बाब्या सर नानांच्या त्यांना सुंदर असं मला गिफ्ट दिलं, एक नंबरचं मानकरी ठरलं.
बरं बरं
चांगली गाडी पडली सुंदर अशी आणि मोठं गिफ्ट दिलं नानांना एक नंबरचं.
बरं बरं आणि फौजी काय म्हणाले?
फौजी मला काय म्हणले, फौजींचा फोन आला होता शुभेच्छा द्यायसाठी.
हां,
फौजी पण मला म्हणले आज शंभर शंभर टक्के बड्डे आहे म्हणल्यानं एक नंबर होणार आहे शंभर टक्के.
एक नंबर होणार.
नाना शंभर टक्के गिफ्ट देणार आहेत आपल्याला.
तुम्ही दोघंही जॉकी आहात.
हां
हां, दोघंही जॉकींच्या मनातलं तुमच्या दोन्ही सर्जाला पण कळतं आणि बाब्यालाही कळतं का?
हो शंभर टक्के की ते हो ते काय सगळ्यात सर्जाला पण कळतं आणि बाब्याला पण कळतं.
हां,
हा ना आता तरी पाहिलं प संबंध गाडीचा हाना आल्यापासून त्यांना आता मालक पण ओळखायला लागले ना आणि ड्रायव्हर पण ओळखायला लागले बैल.
हे नातं कसं निर्माण झालं काय? हां, कुठंतरी समजतंय मग.
संबंध असल्याशिवाय गाडी पळत नाही ना.
बरोबर आहे, समजतंय की बाबा आज वाढदिवस आहे, मालकाचाही वाढदिवस आहे किंवा आज सोमाचाही वाढदिवस आहे, हे समजतंय कुठंतरी तुमच्या भावना
समजतंय की हा हा समजतंय ना.
जनावर जनावर
जाणून घेतल्यावर.
हा
त्याच्यासारखी बुद्धी कोणालाच नाही.
बर बर
आता ही पोरगा आहे बघा, नातू आहे दहिवडीचा आहे.
बर
चौथी दिवशी जर नाही आला की आजारी पडणार तिकडे, त्याला इकडं आणून सोडायला लागतो व्हायला बस.
बर म्हणजे चौथ्या दिवशी यावंच लागतं का?
चौथी दिवशी आला तर आणूनच सोडते त्याला, तिसरी चौथी दिवशी आणून सोडते ती, परत माघार नेते
चौथ्या दिवशी राऊंड राऊंड तर टाकायच लागतो.
बर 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 म्हणजे एकदा तरी राऊंड हीच करावं लागतो मला.
ती.
चार दिवसांना एक राऊंड.
हो, आणि तो ज्या असा बुवा असला बैल तो आला आणि सरजा बस म्हणले की बसतो गोंधरायसाठी शिंगात बसतो जाऊन त्याच्या, पण त्याला काहीच करत नाही.
बरं बरं मग बरं बरं नातूचं एवढं प्रेम आहे.
हो,
काय नाव आहे नातूचं?
कुणाल वैभव बोडरे.
बरं नाना काय सांगाल, गाडीवरती जबरदस्त असा गुलालाचा शिडकाव केलाय, त्याच्याविषयी काय सांगाल?
त्याच्यावर आता पोरं थोड्या वेळानं सर्जाला येतील बघा.
सर्जाला येतात ना, एक वेगळंच प्रेम आणि वेगळंच हे गाव, गाडी कायम गुलालात.
हा हो हो, कायम गुलाला.
हा बाळा थोडंसं सर काही मित्रांनो, ही पाहू शकता गाडी.
ही गाडी बारक्या भावाने विकली होती, पण मला गाडी विकायची म्हणली, गाडी राहिना फायनलला, पण परत त्याने विकायची कॅन्सल केली गाडी,
हां बर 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 आता कायम झाली.
कायमच ठेवली त्यानं.
बर बर बाकी अजून सोमा ड्रायव्हर काय सांगाल अजून, कसं वाटतंय असं प्रेम हे सगळं?
हा चांगलं वाटतंय आम्हाला तर काय एक नंबर झाला त्यामुळे आम्ही सगळे आनंदातच आहे, विशेष नाही.
सगळे आनंदात आहे ना?
आणि आज बड्डे असल्यामुळे नाना पण मला गिफ्ट दिलं, त्यामुळे काही विशेष नाही.
बर बरं फौजींचा फोन फौजींचा फोन आलता का?
त्या गाडी फौजींचा फोन आला होता की मला, फौजी म्हणजे सुंदर अशी गाडी पळाली आणि नानांना असं आपल्या सगळ्यांना सर्वांनाच मोठं गिफ्ट दिलंय, त्यामुळे आपण सगळे आनंदातच आहे.
काय म्हणाले? बर, सगळे आनंद होते ना?
हा विशेष येत नाही.
आगामी नियोजन काय बाब्याचं?
आता बैल मोठं तिकडे जाणार आहे बुलढाण्याला त्या, हा तर तिकडे दहा पंधरा दिवस बैल तिकडे जाणार आहे.
बर, बुलढाण्याला.
तिकडनं परत पोळा पोळा झालेला आहे, पण तिकडे दोन मैदान आहेत, त्या मैदानासाठी जाणार आहे बैल तिकडं त्यांच्या तिकडं.
बरं, म्हणजे पो तिकडे पोळा असतो का का झाला त्यांचा पोळा? बरं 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 मोठी बरं बरं त्यांच्या तिकडे. बरं बरं तिकडची मोठ्या मैदानाचं नियोजन आहे का?
हा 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 बीडला बीडला शंभर टक्के
बीडला पळताना दिसेल आम्हाला? बीडला पळताना दिसणार आणि त्यानंतर एक दुसरं एक पाच तारखेला एक मैदान दोन अकरा त्या मैदानात माढा केसरी.
ते एक पाच तारखेला मैदान आहे. हा हा शंभर टक्के.
बरं बरं चला, तुम्हाला शुभेच्छा, तुमचं अभिनंदन सोमा ड्रायव्हर, तुम्हाला वाढदिवसाच्या शुभेच्छा.
धन्यवाद.
नाना तुमचं अभिनंदन आणि धन्यवाद.